नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण स्त्रियांमध्ये मासिक पाळी बंद होण्यापूर्वी काय त्रास होतात किंवा कोणत्या स्वरूपामध्ये लक्षणं दिसून येतात याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. या काळाला पेरीमेनोपॉज किंवा प्री मेनोपॉजल सिम्पटम असंही म्हटलं जातं. आता काही जणांना असं वाटू शकतं की हा व्हिडिओ फक्त महिलांसाठी आहे, तर नाही, हा व्हिडिओ फक्त महिलांसाठी नसून स्त्री आणि पुरुष या दोघांसाठीही आहे. कारण आपल्या बायकोला जो त्रास होत आहे तो रजोनिवृत्तीपूर्वी होणारा जो त्रास असतो तो आहे, म्हणजेच पेरीमेनोपॉझल सिम्पटम आपल्या बायकोमध्ये दिसत आहेत हे जर पुरुषांना कळलं तर त्यामुळे ते आपल्या बायकोला सपोर्ट करू शकतात, स्त्रियांना मानसिक आधार देऊ शकतात. त्यामुळे त्यांचा हा जो प्रवास आहे तो जास्त सुखकर होऊ शकतो. आता रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉज कशाला म्हणायचं, तर जर सलग 12 महिने तुमची मासिक पाळी आली नाही तर त्याला रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉज झाला असं म्हटलं जातं. स्त्रियांच्या शरीरामध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन त्याचबरोबर टेस्टोस्टेरॉन हे देखील हार्मोन असतं. जेव्हा स्त्रियांची प्रजनन क्षमता जास्त असते त्यावेळेस इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन या हार्मोन्सचं प्रमाण हे खूप जास्त असतं, त्या तुलनेत टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण हे खूप कमी असतं. परंतु जेव्हा मासिक पाळी बंद होण्याचा काळ येतो त्यावेळेस हे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनच्या ज्या लेवल्स आहेत त्या हळूहळू कमी व्हायला लागतात किंवा कधी कमी होतात कधी जास्त होतात. अशा प्रकारे त्यांचं जे प्रमाण आहे ते शरीरामध्ये कधी कमी कधी जास्त अशा प्रकारे बदलत राहतं. त्यामुळे स्त्रियांमध्ये रजोनिवृत्ती होण्यापूर्वी काही त्रास जाणवतात. आता ते त्रास कोणते आहेत ते आपण पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं दिसून येणारं लक्षण म्हणजे मासिक पाळी ही इरेग्युलर होते. म्हणजे काहींना अगदी 2 महिने 3 महिने कधी कधी 6-6 महिने पाळी येणार नाही, परंतु त्यानंतर परत पाळी येईल, 1-2 महिने ती व्यवस्थित येईल आणि त्यानंतर परत ती 2 महिन्यांनी येईल किंवा 3 महिन्यांनी येईल, आपण काही सांगू शकत नाही. तर काही महिलांमध्ये अगदी 15-15 दिवसाला किंवा 20 दिवसाला अशा प्रकारे पाळी येऊ शकते. आणि एकदा जर का पाळी आली तर त्यामध्ये होणारं जे ब्लिडिंग आहे तेही खूप जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतं किंवा जास्त दिवसपर्यंतही होऊ शकतं. दुसरं लक्षण आहे मूड स्विंग्स होणं, म्हणजे अचानक मूडमध्ये चेंजेस दिसून येतात. अचानक रडावंसं वाटणं, अचानक हसावंसं वाटणं किंवा काही कारण नसतानाही चिडचिड होणं अशा प्रकारची लक्षणं या काळात दिसू शकतात. तिसरं लक्षण हॉट फ्लशेस, म्हणजे काय तर अंग गरम झाल्यासारखं वाटणं, अगदी ताप आला आहे अशा प्रकारे अंग गरम झाल्यासारखं वाटतं. कधी कधी फक्त कानाची पाळी आहे किंवा तळ हात तळपाय आहेत ते गरम जाणवू शकतात. हॉट फ्लशेस सारखंच दुसरं लक्षण म्हणजे रात्रीच्या वेळी जास्त प्रमाणात घाम येणं. थंडीचे दिवस असतात तरी सुद्धा रात्री जर जाग आली तर त्यावेळेस अशा स्त्रिया ह्या घामाने भिजलेल्या असतात. अगदी थंडीच्या दिवसातही घाम येणं हे रजोनिवृत्तीपूर्वीचं एक लक्षण असू शकतं. झोप न लागणं हे एक रजोनिवृत्तीपूर्वीचं लक्षण असतं. त्याच्यामध्ये तुम्ही दिवसभर कितीही काम केलेलं असेल किंवा तुम्हाला कोणतंही टेन्शन नसेल, सर्व काही व्यवस्थित चालू असताना सुद्धा रात्रीची झोप न लागणं हे एक लक्षण असू शकतं. विस्मरण होणं म्हणजे आपण एखादं काम करत होतो त्याचा अचानक विसर पडतो. म्हणजे आपण एखादं काम करण्यासाठी, थोडक्यात जर म्हटलं तर एखादी गोष्ट घेण्यासाठी तुम्ही किचनमध्ये गेला आहात, पण किचनमध्ये जाऊन तुम्हाला आठवणारच नाही की तुम्ही तिथपर्यंत का गेला होता. अशा प्रकारे. किंवा गॅसवर दूध ठेवलं आहे आणि दुसरं काम करत आहात तर तुम्ही गॅसवर दूध ठेवलं आहे हे तुम्ही विसरून जाता आणि जेव्हा दूध उतू जातं त्यानंतर लक्षात येतं की आपण गॅसवर दूध ठेवलं होतं. अशा प्रकारचा मेमरी लॉस हा एक रजोनिवृत्तीपूर्वीचं लक्षण असू शकतं. डोकेदुखीचं प्रमाण वाढणं, कोणतंही कारण नसताना, कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेतलेलं नसताना, व्यवस्थित जेवण केलेलं असेल तरी सुद्धा डोकेदुखीचा त्रास होतो. हे डोकेदुखीचं कारण काय आहे हे मात्र समजत नाही. बरेचसे डॉक्टर्स याला मायग्रेन असं म्हणून ट्रीटमेंट सुरू करतात, परंतु त्यांनीही रिलीफ मिळत नाही. मायग्रेनची औषधं खाऊनही रिलीफ मिळत नाही. तर ही जी डोकेदुखी असते ती हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे किंवा हार्मोन्सच्या लेवल्स ह्या कमी जास्त झाल्यामुळे होणारी डोकेदुखी असते. योनी भागामध्ये कोरडेपणा हा वाढतो, त्यामुळे संबंध ठेवण्याची इच्छा ही अजिबातच होत नाही किंवा जरी ठेवला तर तो अतिशय वेदनादायी असा असतो, त्यामुळे परत संबंध ठेवण्याची इच्छा होत नाही. वारंवार लघवीला जावंसं वाटणं, फारसं पाणी पिलेलं नसतं, आत्ताच जाऊन आलेलो असतो तरी सुद्धा परत परत लघवीला आली आहे असं आपल्याला जाणवतं. हे लक्षण सुद्धा रजोनिवृत्तीपूर्वी दिसणाऱ्या लक्षणांपैकी एक असू शकतं. फारशी भूक लागत नाही, फारसे गोड पदार्थही खात नाही, जेवणही कमीच केलेलं असतं तरी सुद्धा जास्त प्रमाणामध्ये वजन वाढतं. विशेषतः पोटावर आणि मांड्यांचा जो भाग आहे या ठिकाणी वजन जास्त प्रमाणात वाढतं. आयुर्वेदानुसार जर आपण याचा विचार केला तर रजोनिवृत्तीपूर्वी ज्या स्त्रियांमध्ये वातदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढलेला आहे त्यांच्यामध्ये योनीच्या ठिकाणी कोरडेपणा जाणवणं, वारंवार लघवीला जावंसं वाटणं, रात्री शांत झोप न लागणं किंवा गोष्टी लक्षात न राहणं अशा प्रकारची लक्षणं दिसू शकतात. ज्या स्त्रियांमध्ये पित्तदोष अधिक प्रमाणामध्ये वाढलेला आहे त्यांच्यामध्ये मासिक पाळीच्या दरम्यान अधिक प्रमाणामध्ये रक्तस्राव होणं किंवा वारंवार मासिक पाळी येणं, त्याचबरोबर अंगाची आग होणं किंवा अंग गरम होणं, रात्रीच्या वेळी जास्त प्रमाणामध्ये घाम येणं अशा प्रकारची लक्षणं दिसू शकतात. तर ज्या स्त्रियांमध्ये कफदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढलेला असतो त्यांच्यामध्ये कोणतंही काम करण्याची इच्छा न होणं किंवा वजन जास्त प्रमाणामध्ये वाढणं यासारखी लक्षणं दिसू शकतात. आता ही जी सर्व लक्षणं आपण आता पाहिली आहेत ही लक्षणं कमी प्रमाणामध्ये दिसावीत किंवा त्यांचा त्रास आपल्याला कमी प्रमाणामध्ये व्हावा यासाठी आपण काय करू शकतो? तर आयुर्वेदाने जी लाईफस्टाईल सांगितलेली आहे त्याप्रमाणे आपली दिनचर्येमध्ये बदल करणं, म्हणजे सकाळी 6 वाजता उठणं आणि रात्री 10 वाजता झोपणं, नियमित स्वरूपामध्ये व्यायाम करणं, अभ्यंग करणं. नियमित स्वरूपामध्ये अभ्यंग हे वात दोषाला नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे नियमित स्वरूपामध्ये अभ्यंग हे जरूर करावं. अभ्यंग करण्यासाठी तिळ तेलाचा वापर करावा. शांत झोप लागण्यासाठी तुम्ही नियमित स्वरूपामध्ये अभ्यंग करू शकता. त्याचबरोबर शिरोधारा केल्याने हे खूप फायदा होतो. शिरोधारा केल्याने फक्त शांत झोपच लागत नाही, तर आपला हार्मोनल इम्बॅलन्स जो झालेला असतो तो संतुलित करण्यासाठीही त्याची मदत होते. त्याचशिवाय आयुर्वेदामध्ये अशा काही औषधी वनस्पती सांगितल्या आहेत की ज्या औषधी वनस्पतींचं जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये सेवन केलं तर ही जी सर्व लक्षणं आहेत ती तुम्हाला दिसणारही नाहीत किंवा अगदी कमी प्रमाणामध्ये दिसतील. त्यामुळे त्यासाठी तुम्ही तुमच्या जवळ असणाऱ्या वैद्यांचा जरूर सल्ला घ्यावा. नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही संतुलित असा षड्रसात्मक सात्विक असा आहार सेवन केला, ताजं अन्न खाल्लं, शिळं अन्न खाणं टाळलं आणि जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये व्यायाम केला आहे, व्यायामामध्ये योगासनांचा जर तुम्ही समावेश केला तर तुमचा हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे जे काही त्रास होत आहेत ते सर्व कमी प्रमाणामध्ये होतात आणि मेनोपॉजचा प्रवास जो आहे तो सुखकर होतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.